कडेपूर ग्रामपंचायतीत क्रांतिसिंहांची जयंती उत्साहात साजरी. कडेपूर तालुका कडेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं क्रांतिसिंहांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या विशेष प्रसंगी क्रांतिसिंहांच्या फोटोची पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते आणि माजी उपसरपंच विलासराव गरुड तात्या, कडेपूर नगरीची लोकनेते सरपंच सतीशभाऊ देशमुख, माजी उपसरपंच शाहीर यादव बापू, बाबा नाना यादव, मारुती माळी आणि आधार नगरी चेअरमन शिवाजी आधार नागरी चेअरमन धनाजी यादव उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी क्रांतिसिंह यांच्या कार्याचे महत्त्व आणि त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याची गरज व्यक्त केली. त्यांच्या क्रांतिकारी कार्याच्या स्मरणार्थ सर्वांनी एकत्र येऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यामुळे गावातील सर्व स्तरातील लोक एकत्र येऊन देशप्रेम आणि एकात्मतेचा संदेश दिला. कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायतच्या कडेपूरच्या वतीनं करण्यात आले होते. या कार्यक्रमास विविध स्तरातील मान्यवरांसह ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि महिला सदस्यांनीही कार्यक्रमात भाग घेतला. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.